नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे खरी शिवसेना कुणाची हे मतदारांनी दाखवलं. ही सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे. त्या अगोदर तुम्ही सर्वप्रथम चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की प्रेस करा. त्यापूर्वी जाणून घेऊया बातमीची सविस्तर अपडेट. खरी शिवसेना कुणाची हे मतदारांनी या निवडणुकीत दाखवून दिल्याचे एकनाथ शिंदे यांनी म्हटलेले आहे. ते म्हणाले की शिवसेना ही शिवसैनिकाचीच आहे. काही लोकांना ही मक्तेदारी वाटत होती, काही लोक मालक नोकर समजून वागायचे. शिवसेना हा कार्यकर्त्याचा पक्ष आहे, त्यामुळे इथं कुणीही मालक नाही, कोणी नोकर नाही, आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांच्या मताशी तुम्ही सहमत आहात का? तुमचा अभिप्राय नक्की कमेंटमध्ये नोंदवा व असे डेली अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.